आणि इनशर्ट सुटापुटात जो तुम्ही म्हटला की आलेला होता, तर त्याला मग तिथून तो फक्त अंडरपॅन्टवरच घरला गेला असता हे माहिती आहे. बातम्या असा उठत होत्या की कधी तो दुबईमध्ये आहे, कधी मध्य प्रदेशमध्ये आहे, चंद्रपूरमध्ये आहे, काही परत नंतर आले की तेलंगणामध्ये तो आता सापडला. या दरम्यान त्याला कुणी मदत केली? शिवरायांच्याबद्दल अपशब्द बोलतो, त्याच्याबरोबर एक अधिकारी बोलतोय पोलीस प्रशासन, ही दुर्दैवाची बाब आहे ना. मग त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. दाढी चकचकीत करून त्याला असं कुठं दाढी करायला पकडून आणल्यानंतर त्याला जागा दिली होती. जेवणाचं त्याला काहीतरी स्पेशल ट्रीटमेंट देते. आता ते खरं खोटं हे त्या पोलीस प्रशासनालाच माहीत. आता जो आहे ताब्यात त्याला तरी आता किमान तरी तिची ट्रीटमेंट VIP मिळू नये हीच आम्हाला अपेक्षा आहे. काँग्रेस नेत्याच्या घरी होता किंवा काय होता तो परीक्षित त्याच्याबरोबर होता, त्याच्याबरोबर सुद्धा मुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत.
छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांवर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या Prashant Koratkar अटक करण्यात आली आहे. या संदर्भानं ते पुन्हा चर्चेत आलेले आहेत. चर्चेचं कारण आहे आज त्यांच्या CCTVच्या पोलिसांकडून जी त्यांना ट्रीटमेंट दिली जाते ती नेमकी कशी आहे, कशी असायला पाहिजे, या संदर्भात CCTV फुटेजची मागणी करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत Shiv Sena Uddhav बाळासाहेब गटाचे नेते Harshal Surve. काय सांगाल, नेमकी मागणी काय आहे, हेतू काय आहे, कसा?
नाही, आता Prashant Koratkar याला माननीय न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे. पण या कस्टडीच्या दरम्यान काल त्याला ज्यावेळी आणला त्यावेळी त्यांना काय नाश्ता काय दिला, काय खायला दिलं, परत त्याला कस्टडीमध्ये आता मला वाटतं की राजारामपुरी पोलीस स्टेशनच्या कस्टडीमध्ये तो आहे. तर त्याच्या बाहेरचं जे CCTV footage आहे त्याची मागणी आम्ही केलेली आहे की त्याला भेटायला कोण येतं आहे, झोपायला काही त्याला वेगळी ट्रीटमेंट गादी वगैरे दिले का, जेवणाचे डबे त्याला हॉटेलमधून पुरवले जातात का. काल काही लोकांनी आम्हाला सांगितले की जेवणाचं त्याला काहीतरी स्पेशल ट्रीटमेंट देते. आता ते खरं खोटं हे त्या पोलीस प्रशासनालाच माहीत. म्हणून आम्ही त्यांना एक पत्र दिलेलं आहे की याचं फुटेजसुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे, कोण येते भेटायला किंवा कोण त्याला मदत करायला लागले का. आणि सर्व जे साधारण आरोपी म्हणून ज्यांना त्या कस्टडी ठेवते त्यांना जो पोलिसांचा काही जो भत्ता जेवायला मिळतो तोच त्याला देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. कुठल्याही पद्धती, कारण शिवरायांचा अपमान करणाऱ्या, जिजामातांचा अपमान करणाऱ्याला ही ट्रीटमेंट तशीच मिळाली पाहिजे. VIP treatment दिली तर मग आम्हालासुद्धा पोलीस प्रशासनाच्या विरोधात आवाज हा उठवावा लागेल. त्यामुळे आम्ही ते लेखी पत्र दिलेलं आहे आणि आम्ही ज्या मागणी आहे तो आमचा हक्क आहे. आणि त्या
आपण मागणी केलेली आहे, मात्र पोलीस प्रशासन याच्याकडे कसं बघतंय, आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय पोलिसांकडून?
नाही, पोलिसांनी काल आम्ही ज्यावेळी विनंती केली, काल बघितलं तर त्याला आणण्यापासून ते कोर्टात नेऊन तिथून बाहेर काढेपर्यंत बराच उद्रेक हा सर्व शिवभक्तांनी, कोल्हापूरकरांनी, म्हणजे काय ताकद आहे हे आम्ही काल दाखवून दिलेलं आहे. म्हणजे तो ज्या पद्धतीने बोलवता की हिसका दाखवतो, त्याचा हिसका तर काय आम्हाला दिसला नाही, पण आमचा हिसका काय ते आम्ही त्याला दाखवला आहे. त्यामुळं काल आम्ही पत्र पोलिसांना दिलं तर पोलिसांचासुद्धा सकारात्मक आम्हाला प्रतिसाद आहे. पोलिसांनी त्याची ती पत्र घेतलं आणि त्याची पोचसुद्धा आम्हाला दिलेली आहे. आम्ही 2 वेगवेगळी पत्र दिलेली आहेत, त्यामुळे दिलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की ते पत्र देखतील, कारण एक वर्दीतला जरी पोलीस अधिकारी असले तर त्यांच्या मनामध्ये कुठंतरी शिवभक्ती आहे आणि ते सुद्धा पोलीस प्रशासनातले जे अधिकारी आहेत किंवा कर्मचारी जे आहेत ते एखाद्या मावळ्याप्रमाणेच ते काम करतात. त्यामुळे त्यांच्या मनातसुद्धा कुठंतरी या कोरटकरच्या विरोधात एक खतखत आहे. त्यामुळे ते त्यांच्याकडून ट्रीटमेंट तशीच त्याला आरोपीसारखीच दिली जाईल अशी आम्हाला आशा आहे.
खरं तर मी पुन्हा त्या प्रश्नाकडे येतो की काल कोल्हापूरकरांचा संताप असताना पोलिसांनी त्याला VIP treatment दिली. त्याच्या कपड्यांना कोणतीही घडी नव्हती, दाढी सेविंग व्यवस्थित केलेली होती, कपडे व्यवस्थित, सुटात बुटात तो आलेला होता. त्याच्यावर आरोप केले गेले, याकडे कसं बघताय तुम्ही?
आता तो इन शर्ट करून होता हे तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी पाहिले, कारण मी सकाळी CPRमध्ये सुद्धा होतो आणि पोलीस स्टेशनमध्ये मीच पहिल्यांदा आलो होतो. त्यामुळे मी त्याला लांबून बघता आलं नाही, पण ह्याच्यामध्ये तर मी बघितलं. म्हणजे हे व्हायला नको पाहिजे होतं ना. म्हणजे तो आता आम्ही तेवढ्यासाठीच काय मागणी करतो की तो कुठं आला आणि त्याला इथं आणेपर्यंत काय काय घडलं. म्हणजे तो आता दाढी चकचकीत करून त्याला असं कुठं दाढी करायला पकडून आणल्यानंतर त्याला जागा दिली होती, इनशर्ट कपडे बदलून वगैरे म्हणजे फ्रेशमध्ये तो आला होता. हे कुठं कोणी करायला दिले, मग ही मदतच कोण करते? हे आता झालेलं झालं, पण इथून पुढं इथं आता जो आहे ताब्यात त्याला तरी आता किमान तरी तिची ट्रीटमेंट VIP मिळू नये हीच आम्हाला अपेक्षा आहे.
एका बाजूला त्याच्याबद्दल संताप असताना दुसऱ्या बाजूला पोलिसांनी हुलकावणी देत शिवप्रेमींना त्याला पाठीमागच्या बाजूने कोर्टात आणलं गेलं, ही विशेष काळजी घेतली गेली. काय कसं बघताय ह्याच्याकडे?
नाही, विशेष काळजी म्हणता येणार नाही. ही शिवभक्तांची एक ताकद आहे किंवा शिवभक्तांची भीती ही जी काय, किंवा कोल्हापूरकरांचा हिसका जो काय तो हे पोलीस प्रशासनाला माहिती आहे. त्यामुळे तो असा जर काय सापडला असता तर जी कपडे तो इस्त्री करून आणि इनशर्ट सुटापुटात जो तुम्ही म्हटला की आलेला होता, तर त्याला मग तिथून तो फक्त अंडरपॅन्टवरच घरला गेला असता हे माहिती आहे. त्यामुळं पोलिसांचं काम आहे की त्याचं एखाद्या आरोपी पोलिसांच्या कस्टडीत असतो तर त्याची संरक्षणाची जबाबदारीसुद्धा पोलीस प्रशासन आहे. पोलिसांनी काय वेगळं केलं असं म्हणता येणार नाही, ते त्यांचं काम आहे आणि कर्तव्य आहे. ते त्यांच्या मिठाशी प्रामाणिक राहिले, आम्ही आमच्या मातीशी प्रामाणिक राहिलो.
आता प्रशांत कोरटकर यानंतरची ट्रीटमेंट असणार आहे, यानंतरची काय भूमिका असणार आहे? आणि आपण एक दावा केलेला की आरोप केला की एक स्पेशल यंत्रणा त्याच्यासाठी काम करते, नेमके काय त्याचा रोख असणार आहे आणि त्याचा तपास कसा असणार आहे, आपली भूमिका कशी असणार?
स्पेशल रोख म्हणजे झाले काय की माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचा उल्लेख चिल्लर असा केला, पण ही चिल्लरच इतके दिवस सापडत नव्हती. त्यानंतर बरंच राजकारण झालं. 27-17 तारखेनंतर त्याचा अंतरिम जामीन नामंजूर झाला, तिथनं ते आतापर्यंत तो फरार होता. मग या फरारच्या काळात बातम्या असा उठत होत्या की कधी तो दुबईमध्ये आहे, कधी मध्य प्रदेशमध्ये आहे, चंद्रपूरमध्ये आहे, काही परत नंतर आले की तेलंगणामध्ये तो आता सापडला. मग या दरम्यान त्याला कुणी मदत केली? कारण सगळीकडे फिरायची म्हटलं गाडी असणार, गाडीमध्ये त्याला खर्चाला, राहायला, खायला प्यायला हॉटेलची व्यवस्था कोणी केली, आर्थिक त्याला मदत कोणी केली? आणि चंद्रपूरमध्ये आजच पेपरमध्ये आम्ही वाचलं की चंद्रपूरच्या एका मुख्यालयाच्या समोर तो राहत होता. तर त्या मुख्यालयाच्या समोर राहत असून मग तिथले कोणतरी पोलीस अधिकारी भेटायला गेले होते. म्हणजे पोलीस अधिकारी का भेटायला गेले होते? मग एक कुठल्या महाराष्ट्रातले कुठले जरी पोलीस असेल, एक गुन्हेगार ज्याचं रोज टीव्हीवर काही ना काहीतरी येतो, जो शिवरायांच्याबद्दल अपशब्द बोलतो, त्याच्याबरोबर एक अधिकारी बोलतोय पोलीस प्रशासन, ही दुर्दैवाची बाब आहे ना. मग त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि जर का चौकशीत हे सत्य आढळून आलं तर इथं जे जे पोलीस अधिकारी असतील त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली पाहिजे. आणि हे जे त्याला अर्थपुरवठा किंवा हे जे कोण करणारे आहेत त्यांनासुद्धा याच्यामध्ये सहआरोपी केले पाहिजेत. आणि याच्या खोलापर्यंत गेलं पाहिजे की हे फक्त एक Prashant Koratkar आहे का यांचा कुठला ग्रुप आहे. कारण कॉमेंट बघितलं तर केशव वैद्यनं सुद्धा एक कॉमेंट केली होती की काही दिवसाचाच तू पाहुणा आहेस आणि तुला घरात येऊन खतम करू, मावळे दारू तुम्ही हे मराठा मावळे पिंडके होते, असं ह्या केशव वैद्यनं वक्तव्य किंवा ते कॉमेंट केले होते. मग ही यांची टोळी आहे का याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर असणारा परीक्षित म्हणून कोण तो तेलंगणामध्ये सापडला. म्हणून काल मुख्यमंत्र्यांनी सांगितले की तो कुठंतरी काँग्रेस नेत्याच्या घरी होता किंवा काय होता, तो परीक्षित त्याच्याबरोबर होता, त्याच्याबरोबर सुद्धा मुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. ह्याला काय म्हणावं? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं तपास हा भरकट न भरकटवता या मुद्द्यावरच कॉन्सन्ट्रेट केला तर यातून बरंच सत्य बाहेर येण्यासाठी पोलिसांना मदत होईल.
एखाद्या वर्गाला टार्गेट करण्यापेक्षा एक वृत्ती म्हटलं जातंय, कोरटकर ही एक वृत्ती आहे. ह्या वृत्तीला थांबवण्यासाठी, संपवण्यासाठी काय शिवप्रेमींना मेसेज द्याल किंवा ह्या वृत्तीला काय सांगाल तुम्ही?
नाही, ही प्रवृत्ती आहे ही कुठल्या एका जातीला म्हणता येणार नाही. ही प्रवृत्ती सर्व जातीमध्ये असे किरानिष्ठ किंवा नतद्रष्ट लोकही असतातच. की शिवरायांचा इतिहास ज्यावेळी आपण सिनेमामधून किंवा याच्यामधून बघतो तो काय खरा इतिहास नसतो.
थोडी काल्पनिक.
तर हां, काल्पनिकता ही आहे. कारण आम्हीसुद्धा नाटकामध्ये ज्यावेळी आम्ही भूमिका करतो त्यावेळी त्याला काल्पनिकतेची जोड असतेच. कारण ज्यावेळी फक्त दोन कॅरेक्टर एकमेकांच्यामध्ये काही खाजगीमध्ये बोलत असतात ते कुणी पाहिलेलं नसतं, त्यामुळे ते कल्पनेच्याच ह्याच्यातून त्या नाटकामध्ये सिनेमामध्ये मांडायला लागतं. त्यामुळं ते न जाता की आजपर्यंत इतिहासात म्हणजे महाराष्ट्र इतिहास भारतीय इतिहास संशोधन केंद्र आहे, महाराष्ट्र शासनाची काही पुस्तकं आहेत ज्याला खरोखर आधार आहे आणि जे पुराव्यानिशी मांडले गेलेलं आहे त्याचा जर काय तुम्ही वाचन केलं आणि अभ्यास केलं तर या गोष्टींचा सगळ्या उलगडा होईल. सत्य काय आहे आणि बनावटगिरी कोणी केलं म्हणजे खोटा इतिहास कोणी लिहून ठेवलेला आहे हे सगळं समोर येईल. मग तुम्ही कशाला एखाद्याच व्यक्तीचा हा आमचा आणि हा तुमचा करतपेक्षा आहे, तुम्ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा इतिहास आहे तो लिहून ठेवलेला आहे, ते दुसऱ्यानं सांगितलेलं ऐकतायच कशाला, तुम्हीच वाचा ना, मग तुम्हालाच कळेल की हे खरं आणि हे खोटं. याची माझी विनंती आहे की नुसतं या सगळ्या गोष्टीवर न जातो तुम्ही सर्वांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि ही जी जी प्रवृत्ती आहे, ज्याने छत्रपती शिवरायांच्यावर पहिला वार केला, ज्यांनी शिवरायांच्या विष प्रयोग केला, ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर विषप्रयोग केला, ज्यांनी तुकारामांच्या गाथा बुडवल्या, ही जी प्रवृत्ती चालत आलेली आहे ही म्हणजे शिवकाळापासून नाही तर त्याच्या आधीपासून आहे.
तीच प्रवृत्ती अजूनही जिवंत आहे. ही प्रवृत्तीला ठेचणं यासाठी स्वतः वैचारिक सक्षम असणं हे गरजेचं आहे.
धन्यवाद आपण वेळ दिला त्याबद्दल. आपण पाहिलं असेल, आजही कोरटकर नावाच्या व्यक्तीशी आमचं कोणतंही वैर नाही, मात्र त्या पाठीमागं असणारी वृत्ती, ह्या वृत्तीला ठेचलं पाहिजे. मग ते वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या कृत्या असतील, त्या त्यांनी दाखवून दिलेल्या आहेत आणि ती वेळीच रोखली पाहिजे असं त्यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.